प्रत्येकाला वाटतं की समाजात आपला एक मान सम्मान असावा आपल्याला चार चौघात आदर मिळावा पण असं होत नाही त्यामुळे स्वतःची किंमत वाढवणं तुम्हाला गरजेचं आहे मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दहा अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही केल्यात तर तुमचा मान सम्मान वाढेल लोक तुम्हाला भाव देतील आणि तुमची किंमत वाढेल मित्रांनो स्वतःचा आदर करा अनेक लोक स्वतः स्वतःला मान देत नाही अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षात करणं चुकीचे आहे स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे स्वतःला मान सम्मान देणे अनेकदा आपण स्वतःला गृहित धरतो म्हणजेच आपण आपला आदर करत नाही आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो बोलावलं नाही तर जाऊ नका आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी जातो तर ही चूक कधीच करू नका कारण त्यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं तरी तुम्ही लगेच जात असाल तर, तर असं अजिबात करू नका कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहित धरतात ते अतिशय चुकीचं आहे तुमचं प्लॅनिंग कुणाला सांगू नका तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात ही व्यक्ती फक्त बोलते करत काहीच नाही असा एक समज होऊन जातो त्यामुळे देखील तुम्हाला समाजात मनाचे स्थान मिळत नाही मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात मान वाढतो मित्रांनो स्वतःला दोष देऊ नका कधीच स्वतःला दोष देऊ नका कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाही त्यामुळे तुम्हाला वाटतं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौगात बोलून दाखवू नका कारण यामुळे तुमचा मान कमी होतो संघर्ष हा कायम एकट्याचा असतो संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिकऱ्यावर पोहोचल्यावर सगळेच जन येतात अशा वेळी न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा यामुळेच तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा लोकांपासून अंतर ठेवा प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मान सम्मान मिळणार आहे स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा महत्वाचा मुद्दा आहे लोकांना फार महत्त्व देऊ नका अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सम्मान हा त्याच्या अहंकाराचा कारण ठरू शकतो त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व देतो याची काळजी घ्याल असा ओळखा लोकांचा स्वभाव लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे कारण तुम्ही सहज वागून जाता मात्र तुमचा वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो अशावेळी पहिलं समोरचं व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मग त्याच्याशी जवळीक साधा कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसला असेलच त्यामुळे स्वभाव ओळखा असा बदला घ्या आपल्या आप अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात काहीच अर्थ नाही त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी कामात वळवा यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि यामुळे समाजात तुमचा मान वाढेल त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोण काय करतं आहे याकडे लक्ष देऊ नका कोण कशासाठी आणि का करते आहे याचा फार विचार करू नका कारण या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितकी जास्त खुश राहाल त्यामुळे आनंदी राहण्याचा हा कान मंत्र अधिक महत्त्वाचा आहे तर मित्रांनो तुम्हाला ही यशस्वी व्हायचं असेल आणि स्वतःची किंमत वाढवायची असेल तर ह्या दहा गोष्टींकडे लक्ष द्या आणि या जीवनात तुमच्या जीवनात आत्मसात करा तर तुम मित्रांनो तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ